लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 20 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इकडे अद्वैत कलाच्या पायाशी बसलेला असतो. कलाच्या पायाशी बसून, दे इकडे खरे, मी तुझ्या पायाला मलम लावून देतो. यावरती कला म्हणते, मी ऑलरेडी स्प्रे मारलाय, नको ना. यावरती अद्वैत म्हणतो, असं कसं, बायकोची सेवा करणं हे खूप महत्वाचं आहे आणि तेच मी करतोय, का तू मला ही सेवा करू देत नाहीयेस? हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, काहीही झालं तरी सुद्धा बायकोची मी सेवा करणार म्हणजे करणार. असं म्हणत हट्टाला पेटलेला अद्वैत आता उगाचच तिला त्रास देण्यासाठी हे सगळं करत असतो आणि आपण किती चांगला नवरा आहे हे सिद्ध करण्यासाठी हे सगळे नाटकं करत असतो. त्याच वेळेला इकडे आता संगीता काही काम करत असताना काजल येते आणि खरे बाई, एक काम करा बरं, तुम्ही जरासा आराम करा, मी आहे ना, मी करेन काम. यावरती संगीता म्हणते, काय सांगू तुला, मला ह्या कामापेक्षा कलाचं टेन्शन खूप आले. यावरती काजू म्हणते, हो काल काय झालं होतं ना, ताई कुठे बाहेर गेली होती ना, आली ना, का बाहेर गेली होती ती? यावरती संगीता चिडते आणि तुझ्या ताईचं तर हल्ली मला काही कळतच नाही असं म्हणते. त्यावरती मग मात्र आता इकडे काजू सांगायला लागते, आई काय बोलतेस, आपली ताई कधीच चुकीचं वागू शकणार नाही, याच्यावरती तुझा ठाम विश्वास असायला पाहिजे. आपल्या ताईबद्दल तू असं कसं बोलतेस, कधीही ताईने उगाचच कुणाला त्रास होईल असं काही वागलंय का? त्यामुळे तू ताईवरती विश्वास ठेव, तसंच काहीतरी घडलं असेल किंवा तसंच काहीतरी झालं असेल म्हणून ती घर सोडून गेली असेल, तू असं तिला दोष नको देऊ, असं म्हणत काजल समजवत असताना संगीता म्हणते, ते सगळं जाऊ दे, तू व्हिडिओ कॉल लावून दे बरं. काल सुद्धा मी तिला फोन केला होता, तेव्हा ती मला म्हटली की आत्ता सध्या मला बोलायचं नाहीये, मी नंतर तुला निवांत फोन करते. पण नंतर तिने निवांत तरी फोन कुठे केलाय, मला फोनच नाही केला, असं म्हणत इकडे आता संगीता खूपच अस्वस्थ असते. काजल तिला समजवता समजवता कलाला व्हिडिओ कॉल लावते. आता इकडे कलाला व्हिडिओ कॉल लावल्यावरती कलाच्या पायाला अद्वैत मलम लावत असतो आणि आता नेमका कलाचा बॅक कॅमेरा चालू असतो. कलाचा बॅक कॅमेरा चालू असल्यामुळे संगीताला अद्वैत तिच्या पायाशी बसलाय आणि पायाला मलम लावलंय हे दिसतं आणि संगीताच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. कले, काय चाललंय हे तुझं? अगं जावई बापूंना का पायाला हात लावतेस, त्यांच्याकडून का ही सेवा करून घेतेस? आता अद्वैतला हे भारी वाटतं. तो विचार करतो, चला कुठला तरी चान्स मिळाला, आता हिला असा जबरदस्त ओरडा खायला लागणार आहे ना, मी केलेलं प्लॅनिंग यशस्वी झालंय. सकाळी जी मी खरेंना बोललोय ना ते सगळं त्यांनी खूपच मनावरती घेतलेलं आहे, असा विचार करत अद्वैत मनातल्या मनात खुश होतो. इकडे आता कला सांगत असते, नाही गाई असं काही नाहीये. यावरती संगीता म्हणते, नाही कसं नाही, मी स्वतः पाहिलंय ना, अद्वैतराव तुझ्या पायाशी बसलेत, अगं काय करतेस तू? यावरती आता इकडे कला सांगते, काही नाही अगं चांदेकर आहे ना तो माझ्या पायाला मलम लावतोय. आता संगीता अजूनच चिडते, तुला किती वेळा सांगितलं चांदेकर चांदेकर म्हणायचं नाही, काय चाललंय तुझं आपलं चांदेकर उठ सूट चांदेकर, मला हे तुझं चांदेकर बोलणं अजिबात आवडत नाहीये असं म्हणत चिडलेली संगीता कलाला ओरडत असते आणि काहीतरी चांगल्या नावाने नवऱ्याला आवाज द्यावा, काय हे असं चांदेकर बोलू नकोस. यावरती कला म्हणते, एक मिनिट थांबाई, मी ना अद्वैतलाच विचारते मी कोणत्या नावाने बोलले तर त्याला आवडेल. अद्वैतराव, अहो अद्वैतराव, आई मला म्हणते तुम्हाला चांदेकर नको म्हणूया, मग तुम्हाला मी काय म्हणू? धनी, सरकार, बोला बोला काय म्हणू? यावरती अद्वैत म्हणतो, काय चाललंय तुझं, मला हे असल्याही प्रकारचं काहीही हाक मारू नकोस. यावरती संगीता चिडते आणि काय चाललंय तुझं, काय चाललंय, तू काय या सगळ्यामध्ये थट्टा मस्करी करत राहिलेली आहेस? अगं जावई हा भला माणूस आहे, भला माणूस, अगं किती माणुसकी आहे त्याला. तुझं ज्या वेळेला गणपतीचं हे चालू असतं ते रात्रभर जागे असायचे, तुझी काळजी घ्यायची आणि तू काय त्यांना पायाला हात लावू देतेस? मला तुझं वागणं काही कले कळत नाहीये. जावई बापूंना जरा आदर द्यायला शिक, त्यांच्या अंगामध्ये किती माणुसकी आहे आणि या सगळ्यामध्ये तू जर का त्यांच्याशी अशी वागलीस ना तर मला हे अजिबात चालणार नाही असं म्हणत संगीता आपल्याच मुलीला ओरडायला लागते आणि अद्वैत सोबत नीट वागत जा, त्याला त्रास देऊ नको असं सांगते. यावरती कला सांगते, हो आई तू अजिबात काळजी करू नकोस, मी ना अद्वैत रावांसोबत इतकं व्यवस्थित वागेन ना तुला तक्रारीची कोणतीही जागा सुद्धा देणार नाही असं म्हणत इकडे आता कला फोनवरती बोलत असते. अद्वैत हे सगळं ऐकत असतो आणि विचार करतो, येस, म्हणजे मी केलेला प्लॅन इतका यशस्वी होईल आणि इतक्या लवकर होईल असं मला वाटलंच नव्हतं. या खरेला ओरडा घालून येणं हेच माझं काम होतं आणि ते माझं काम मी अचूक करण्यामध्ये यशस्वी झालोय, येस असं म्हणत अद्वैत खूपच खुश होतो आणि इकडे कला फोन ठेवते. कलाने फोन ठेवल्यावरती मग मात्र अद्वैत तिच्या पायाला मलम लावला होता, ओघामध्ये तिचा पाय ट्विस्ट करतो आणि या सगळ्यामुळे कला चिडते. अद्वैत काय चाललंय तुझं असं म्हणत ती हाताने अद्वैतला मारायला निघते. ज्या वेळेला कला हाताने अद्वैतला मारायला निघते, अद्वैत म्हणतो, तुझं काय चाललंय, नवऱ्याला मारतेस? अगं आत्ताच तुझ्या आईने सांगितलं की तुझा नवरा देव माणूस आहे, त्याला असं काही वागवतेस? तुझं तर मला काहीच कळत नाहीये, तुझी आई बोलते ते बरोबरच आहे असं म्हणत अद्वैत आता कलाला या सगळ्यामध्ये चुकीचं वागतेस हे समजून सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता आबा आपल्या रूममध्ये काही हिशोब वगैरे पाहत असतात. आबा हिशोब पाहत असताना तिकडे आता चोंबडेगिरी करण्यासाठी येते ती नैना. नैनाला रोहिणीने कान मंत्र दिलेला असतो की काहीही झालं तरी आबांच्या पुढे मागे करत कलाचं जे स्थान आबांच्या नजरेत आहे ते स्थान तुला मिळवायचं आहे, तरच या घरावरती तुला राज्य करता येईल आणि यासाठी छोटी मोठी सगळी कामं करता येतील. मग काय, मग नैना मिशनवरती लागलेली असते. आबांसाठी चहा करून घेऊन येऊन म्हणते, आबा आबा मी तुमच्यासाठी चहा आणलाय. आता आबांना हे सगळं स्वप्न होतच वाटतं. आबा तिच्याकडे पाहत बसतात आणि त्यावेळेला इकडे आता नैना सांगत असते, आबा मला माहिती आहे ना तुम्हाला चहामध्ये आलं टाकून असा कडक चहा आवडतो, तर तसा चहा मी केलेला आहे, आबा तुम्ही एकदा तरी पिऊन बघा ना, आबा चहा प्या, आबा चहा प्या, अशी आता इकडे एकच तिने आता हट्ट धरलेला असतो. आबा सुद्धा काहीच कमी असतात. आबा पण मिश्किलपणे तिच्याकडे पाहतात आणि तिने ठेवलेल्या चहाकडे एकटक पाहतात. तिने ठेवलेल्या चहाला आबा आता हाताने टच करतात आणि म्हणतात, अरे बापरे, खरंच आहे की काय चहा? म्हणजे मागच्या वेळेला मला एकदा स्वप्न पडलं होतं की तू सगळा स्वयंपाक बनवलायस, पण ते स्वप्नच होतं बरं का, पण आज तर तू प्रत्यक्षामध्ये चहा आणलायस, काय बोलायचं काय तुला? असं म्हटल्यावर ती नैना विचार करते, हा म्हातारा कधी सुधारायचा नाही, म्हणजे मी चक्क याच्यासाठी चहा करून आणलाय तर हा काय बोलतोय, हे स्वप्न आहे. टोमणे मारायला हा म्हातारा अजिबात कमी नाहीये. कलाची वेळ येते तेव्हा ह्याला कौतुक सुचतं आणि माझी वेळ येते तेव्हा हा टिंगल मस्करी करतोय. लपून छपून रोहिणी हे सगळं पाहत असते आणि ती तिला इशारा करत असते, काहीही झालं तरी तुला आबांचं मन जिंकायचंय. आबा म्हणतात, नाही नाही, मागच्या वेळेला एकदा स्वप्नामध्ये तू जेवण केलं होतंस, पण ते स्वप्नच होतं ना, त्यामुळे मला प्रश्न पडला की खरंच तू काही माझ्यासाठी चहा आणलास की नाही. यावरती मग मात्र इकडे नैना म्हणते, आबा तुम्हाला काय सांगू, मी तर कलापेक्षा खूपच सुंदर जेवण बनवते, पण काय झालंय माहितीये का, मी या घरात आल्यापासून मी प्रेग्नेंटच आहे ना, मग मी प्रेग्नेंट असताना फार काही कामच करू शकत नाही ना, याच कारणास्तव मी आता काही जास्त काम करत नाही. पण आत्ता मी ठरवले तुम्हाला चांगलं चुंगलं करून खायला घालायचं आहे, म्हणजे आजच्या दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही काय जेवणार ते सांगा, त्या सगळ्याची मी तयारी करते आणि मग ते खाल्लत ना की तुम्हाला समजेल की खरंच मी कलापेक्षा खूप चांगला स्वयंपाक करते. यावरती आबा म्हणतात, काय तू आणि जेवण करणार, ठीक आहे, मग माझ्यासाठी गव्हाची खीर करशील का, मला गव्हाची खीर खायची आहे. यावरती नैना म्हणते, त्यात काय अवघड आहे, मी नक्कीच तुमच्यासाठी गव्हाची खीर करेन. असं म्हणत नैना आता आबांना इम्प्रेस करण्यासाठी गव्हाची खीर करेन बोलते खरी, पण गव्हाची खीर ही कशी बनते, त्यासाठी काय सामान लागतं हे सुद्धा तिला माहित नसतं. त्यावरती आबा म्हणतात, ठीक आहे, मग आजच्या दुपारच्या जेवणामध्ये तुझ्या हातची गव्हाची खीर खायला मी येतो. इकडे हे सगळं रोहिणी पाहत असते आणि ती विचार करते, ही नैना मला वाटते तितकी काही भोळी नाहीये किंवा वाटते तितकी काही मूर्ख नाहीये, त्यामुळे आपण या सगळ्यामध्ये हिचा फायदा घेऊ शकतो. आता एकदा आबांना हिने ताब्यात घेतलं ना की त्या कलाचं काही चालेल असं मला वाटत नाही. त्यानंतर नैना म्हणते, हो आबा, तुम्हाला अजून काही हवं असेल तर तुम्ही फक्त ऑर्डर करा, मी सगळं सगळं तुमच्या समोर हजर करेन. असं म्हणत इकडे आता नैना आबांना इम्प्रेस करण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करण्याचा प्रयत्न करत असते आणि विचार करते काय काय करायला लागते, म्हणजे आता ह्या म्हाताऱ्याला खुश करण्यासाठी मी काय खीर बनवू, त्या किचनमध्ये राबत बसू, नको ते काहीतरी, मला ना हे ह्यांचं काय कळतच नाहीये.
म्हणजे ही कला कशी काय हे सगळं करते, इतकं सगळं नाटक तिला जमतं तरी कसं, असं म्हणत चिडलेली नैना आता ही आयडिया सांगणाऱ्या रोहिणीकडे ताबडतोब येते. रोहिणीला ती म्हणते, काय आहे हे सगळं, म्हणजे याच्यामध्ये मला खीर वगैरे काही करता येत नाहीये, पण या आबांना इम्प्रेस करण्यासाठी खरंच इतकं करणं गरजेचं आहे का? यावरती रोहिणी म्हणते, मग कसं, अर्धी खिंड तर तू ऑलरेडी लढवलेली आहेस, आबांनी तुला आता खीर बनवायला सांगितले. यावरती मग मात्र आता इकडे नैना म्हणायला लागते, अहो सांगितले खरी, पण ती खीर मला कुठे बनवता येते, आता त्या खिरीचं काय करू? यावरती रोहिणी हात वरती करत म्हणते, हे बघ खिरीचं काय करू म्हणजे काय, इतके व्हिडिओ असतात ते व्हिडिओ बघ की, तू युट्यूबवरून व्हिडिओ बघू शकतेस, व्हिडिओ बघितल्यावरती मग तुला समजेल ना की कशी खीर करायची. नाहीतर तुझ्या आईची मदत घे, आईला फोन कर, नाहीतर कलाला विचार, कलाची मदत घे, काहीही कर, पण फक्कड अशी खीर कर, आबांचा विश्वास तुला संपादन करायचा आहे म्हणजे आहे, असं म्हणत रोहिणी हात वरती करते. तुला जे काय करायचं ते कर, तू कर, मी काही करणार नाही, असा रोहिणीचा आविर्भाव बघून इकडे नैना चिडते. पण आता चिडून पण काहीही उपयोग नसतो, कारण किती काही झालं तरी तिला खीर करणं भाग असतं. मग आता कुणाला बळीचा बकरा बनवायचा, कसंही खीर बनवायची, हा ती विचार एकटक करत असते. तोपर्यंत कला आता इकडे काहीतरी काम करत असते. कला काम करत असते, काहीतरी भरत असते. अद्वैत हे सगळं पाहत असतो. त्यावरती अद्वैत तिला टोमणा मारतो, कसं आहे ना, तुझ्या मैत्रिणीला जरा सांग की तिला ना तिच्या लायकीपेक्षा जास्त मिळालंय. म्हणजे कसं आहे, सारखं नवऱ्याला दोष देणं बंद कर म्हणावं, कारण सतत काही नवऱ्याचाच दोष नसतो ना, हिच्यात पण काही दोष असतील ना. नवऱ्याला सारखं बोलते, नवऱ्याला सारखं बोलते, पण कसं आहे ना, कधी कधी माणसाला त्याच्या लायकीपेक्षा जास्त काही मिळालं ना की मात्र त्याचा ना माज वाढतो. यावरती कला म्हणते, हो तुझं म्हणणं बरोबर आहे. अद्वैत तिला टोमणा मारत असतो, पण कलाला कळत असतं की हा सगळं आपल्यासाठी बोलतोय आणि याच्या मनातून जे काही आहे ना ते सगळं मी बाहेर काढणार म्हणजे काढणारच, असा कला विचार करत असते आणि योग्य त्या संधीची वाट पाहत असते. कला ज्या वेळेला योग्य संधीची वाट पाहत असते, अद्वैत म्हणतो, ऐकलंस ना तुझी आई काय म्हणाली ते, तुझा नवरा देव माणूस आहे, देव माणूस. म्हणजे कसं आहे ना, तुझ्या मैत्रिणीसारखा नाही, पण या सगळ्यात तुझ्या मैत्रिणीची पण चूक आहे हा खरे. म्हणजे तिला तिचा नवरा किती चांगला आहे ही गोष्ट कळलीच नाही का, की तिने कधी कळूनच घेतली नाही? मला तर काही कळतच नाही. यावरती अद्वैतला कला सांगते, बरोबर आहे तुझं म्हणणं बरोबर आहे, तिने कदाचित नवऱ्याला ओळखण्यामध्ये चूकच केलेली असेल. यावरती अद्वैत म्हणतो, मग मग नाहीतर तुझी आई बघ तुला किती माझ्याबद्दल चांगलं सांगत होती, मला किती माणुसकी आहे, मी कसा चांगला माणूस आहे. कला म्हणते, हो तर तू किती चांगला माणूस आहे हे मला आईने सांगितले ना. इकडे कला हे सगळं बोलत असते आणि मनातल्या मनात याला कधी जाब विचारू, हा मला जे काही फसवतोय त्याचा जाब मला याला विचारायलाच पाहिजे असा विचार ती करत असते. आणि इकडे अद्वैतच्या डोक्यात काहीतरी वेगळंच असतं. म्हणजे अद्वैतच्या डोक्यात असतं की काल तर हिने वरती झोपून खूप मोठा गोंधळ केलाय, आज पण ही वरती झोपणार का?
काय करू, हिला डायरेक्ट विचारू पण शकत नाही, हिला डायरेक्ट अपोज पण करू शकत नाहीये किंवा हिला डायरेक्ट झोपू नकोस असं पण बोलू शकत नाही. मग काय करू काय करू, हिला कसं सांगू असा अद्वैत विचार करत बसलेला असतो. आणि कला किचनमध्ये काम करत असते. कला ज्या वेळेला किचनमध्ये काम करत असते तो सारखा येऱ्या झाऱ्या घालत असतो, कारण त्याला झोपण्याचं कन्फर्म करायचं असतं की मी माझ्या बेडवर झोपू का, तू खाली झोपतेस का. पण कसं विचारू कसं विचारू त्याला काही कळत नसतं. मग तो पुन्हा एकदा किचनमध्ये येतो. पुन्हा एकदा किचनमध्ये आल्यावरती कलाला त्याची अस्वस्थता कळते, काहीतरी याला हवं आहे हे तिला कळतं. तो किचनमधून हॉलमध्ये, हॉलमधून किचनमध्ये अशा येरझाऱ्या घालत असतो, कारण तिकडे अंजू असल्यामुळे त्याला या विषयावरती उघड काही बोलताच येत नसतं. आणि त्यामुळे मग मात्र इकडे तो कलाला म्हणतो, खरे इकडे ये, मला तुझ्याशी बोलायचं आहे. कलाचं लक्षच नसतं किंवा ते लक्ष नसण्याची ऍक्टिंग करते. मग इकडे चमचाकडून प्लेटवरती वाजव, अशा काहीतरी ऍक्शन कर, असे काहीतरी संकेत दे, जेणेकरून कला म्हणेल की काय चाललंय चांदेकर, तुला काही हवंय का, आणि मग मी तिला विचारेन, असा विचार त्याचा असतो. पण कला काही बोलतच नाही की तुला काही हवंय का. मग मात्र अद्वैत परत किचनमध्ये येतो आणि त्यावरती तो म्हणतो, खरे मला तुझ्याशी बोलायचं आहे. यावरती कला म्हणते, काय झालं, तुला काही हवंय का? यावरती अद्वैत म्हणतो, नाही मला काही नकोय, तू ये बरं इकडे, मला तुझ्याशी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता कला सुद्धा अद्वैत सोबत डायनिंग टेबलवरती येते. म्हणजे अंजूपासून थोड्या अंतरावरती आल्यावरती अद्वैतला काहीतरी बोलता येईल म्हणून त्याने तिला थोडंसं लांब आणलेलं असतं. मग ज्या वेळेला तो कलाला इकडे डायनिंग टेबलवरती घेऊन येतो त्यावेळेला कला म्हणते, काय झालं चांदेकर, तू कशासाठी मला इकडे बोलवलेलं आहेस? यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, अगं किती दमतेस तू, म्हणजे बघ ना आत्ता ह्या किचनमध्ये काम करणार, सगळ्यांसाठी जेवण बनवणार, सगळ्यांसाठी जेवण बनवून झाल्यावरती सगळ्यांना सर्व करणार, सर्व करून झाल्यावरती मागचा पसारा उरकणार. मला तुझं जितकं कौतुक करावं तितकं थोडंच वाटतं खरंच. आणि ऑफिसचं सुद्धा आघाडी किती छान सांभाळतेस, डिझायनर म्हणून चांगली कामं तर करतेस, पण बाकी सुद्धा ऑफिसमध्ये तुझं किती लक्ष असतं, मला तुझं खरंच खरंच खूप खूप कौतुक वाटतं. असं म्हणत अद्वैत कौतुकाची आता मात्र बरसातच करत असतो. कला विचार करते, नक्की ह्याच्या मनात तरी काय आहे, काय ह्याला बोलायचंय. त्यावरती आता इकडे अद्वैत म्हणतो, काही नाही, मी तुला इतकंच विचारण्यासाठी इकडे बोलवलं होतं की तू जर का इतकी दमतेस तर तू आता वरती आल्यावरती पटकन झोपशील ना, तर मी तुझं अंथरूण खाली घालून टाकू का? असं म्हणत मेन मुद्द्यावरती अद्वैत आल्यावरती कला विचार करते, अच्छा अच्छा, म्हणजे ह्याला वरती झोपायचंय की खालती झोपायचंय हे सगळं कन्फर्म करण्यासाठी याने हा सगळा घाट घातलाय तर का? यावरती अद्वैतला कला म्हणते, का रे, म्हणजे मी खाली झोपू का? अद्वैत म्हणतो, नाही नाही, म्हणजे तू दमून येशील ना, तर मला असं वाटतंय की मी खाली छानपैकी अंथरूण घालून ठेवतो, म्हणजे आल्या आल्या तू झोपशील. यावरती कला म्हणते, का रे, म्हणजे मी आल्या आल्या तुझ्या बेडवरती झोपले तर तुला चालणार नाही का? अद्वैत म्हणतो, नाही ग, तसं नाहीये, पण काल कसं अंथरूण तयार होतं ना तुझं, म्हणून तू माझ्या बेडवरती झोपलीस ना, नाहीतर एरवी तू माझ्या बेडवरती कुठे झोपायला येतेस, म्हणून मी विचार केला की ऑलरेडी जर तुझं अंथरूण रेडी असेल तर तू तुझ्या बेडवरती जाऊन झोपशील ना, किंवा तुझ्या अंथरुणावर जाऊन झोपशील ना. कला म्हणते, ठीक आहे, म्हणजे मी वरती आल्यावरती जर का बेड तयार असेल तर मी बेडवर झोपेन, पण मी आल्यावरती बेड तयार नसेल ना तर मात्र मी तुझ्या बेडवरती झोपेन. यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, अगं तू यायच्या आधी ना मी असा बेड तयार करून ठेवेन ना की तुला काही बोलायला जागाच देणार नाही. असं म्हणत अद्वैत एकदाचा सुटकेचा निश्वास सोडतो आणि तो आता विचार करतो, चला म्हणजे ही आता खाली झोपणार हे मात्र कन्फर्म. यावरती कला म्हणते, ठीक आहे, तू माझ्यासाठी बेड बनवून ठेव. आता अद्वैत विचार करतो, मी आणि हिच्यासाठी आणि बेड, आता मी माझा वरती झोपून जातो, ही वरती झोपणार नाही हे कन्फर्म झालेलं आहे. ही वरती आली की घालेलं अंथरूण, मी कशाला हिचा बेड करून ठेवू, असा विचार करत अद्वैत आता कलाला तू खाली झोप हे कन्फर्म करून बेड घालेन असं खोटं खोटं सांगतो आणि बेड काही घालतच नाही. कला विचार करत असते, अच्छा म्हणजे ह्याचं काहीतरी वेगळंच चाललंय, याला फक्त मी खाली झोपणार आहे की वरती झोपणार आहे इतकंच कन्फर्म करायचं आहे का, असं म्हणत कला आणि अद्वैत एकमेकांच्या बद्दल विचार करत असतात. तोपर्यंत इकडे आता नैनाचं काहीतरी भलतंच चालू असतं. नैनाने खीर ऑर्डर केलेली असते आणि ती खीर ऑर्डर केलेली ही आपण एकटेच असताना आली पाहिजे हा तिचा अट्टहास असतो, म्हणून ती येरझाऱ्या घालत असते. तितक्यात तिथे आता मात्र कला येते. कला म्हणते, नैनाताई तुला काही हवंय का? नैना म्हणते, नाही मला काही नको आहे, तू जा बरं. नैना विचार करते, ही जर का इथेच मध्ये कडमडत राहिली तर मात्र या सगळ्यामध्ये मला खूपच त्रास होईल आणि माझी खीर मला रिसीव्ह करता येत नाही. मग ती विचार करते, ह्या कलाला इकडून बाहेर घालवायला पाहिजे. आणि मग मात्र ती आता इकडे तिकडे पाहत असते. कला आणि अंजू जेवणाची तयारी करत असतात. सगळं जेवण तर कला आणि अंजू करणार असतात, फक्त जे काही खिरीचं काम आहे ते आणि ते फक्त आणि फक्त आता मात्र इकडे करणार असते ती म्हणजे नैना, आणि ते स्वतःने ऑर्डर केलेलं असतं. आणि ती विचार करते, नाही नाही, या कलाला किचनमधून बाहेर पाठवण्यासाठी काय करू काय करू काय करू असा विचार करत तिला युक्ती सुचते. तिला युक्ती सुचते आणि ती म्हणते, कला अगं मी तुला सांगायला विसरले. यावरती कला म्हणते, काय झालं नैनाताई? यावरती नैना सांगते, तू एक काम कर ना, तुला अगं आबांनी त्यांच्या रूम मध्ये बोलवलंय. यावरती मग मात्र कला म्हणते, काय आबांनी बोलवलंय? यावरती आता इकडे नैना सांगते, हो तुला आबांनी बोलवलंय. आणि मग नैनाचा पुढचा प्लॅन चालू होतो. ती अंजूला पण तिकडून पाठवते. मग कला आता आबांच्या खोलीत येते. आबा तुम्ही मला बोलवलं आहेत का? यावरती आबा म्हणतात, मी तुला नाही का पोरी, मी का तुला बोलवीन? यावरती मग इकडे आता कला सांगायला लागते, अहो काही नाही आबा, मला नैनाताई म्हटली. यावरती आबा म्हणतात, अच्छा म्हणजे ती किचनमध्ये आले का, बरोबर आहे, तिला आज मी गव्हाची खीर बनवायला सांगितलेली आहे. यावरती कला म्हणते, हो का, मग मला ताई काही बोलली नाही. आबा म्हणतात, ते सगळं जाऊ दे, तू अद्वैत सोबत बोललीस का या विषयावरती? यावरती कला सांगते, नाही आबा, अजून तरी मी त्याच्याशी कोणत्याही विषयावरती बोलले नाही. आबा म्हणतात, अगं तू बोलून घे ना, असं भिजत घोंगडं ठेवणं काही बरोबर नाही. यावरती कला म्हणते, आबा तुमचं म्हणणं मला पटतंय, मी अद्वैत सोबत बोलीन पण योग्य त्या वेळेत. जर का मी असं काहीतरी आत्ता बोलले ना तर मला माझ्यावरती कंट्रोल ठेवणं खूप कठीण जाईल आणि मग मात्र माझा ताबा माझ्यावरचा सुटेल आणि त्याच कारणासाठी मी बरोबर वेळ काढेन, संधी घेईन आणि मगच त्याच्याशी बोलेन. आबा म्हणतात, ठीक आहे, पण फार वेळ भिजत गोंगडं ठेवू नको. असं म्हणत आबा आता कलाला या सगळ्यामध्ये तू अद्वैत सोबत बोलून घे असं सांगतात. मग मात्र कला आता वेळेचा उपयोग करून अद्वैत सोबत बोलायचं ठरवते. अद्वैत म्हणतो, तुझं काय चाललंय, तू किती विचित्र वागतेस. यावरती कला म्हणते, मी विचित्रच वागते, पण तू किती खोटं वागतोयस हे मला दिसतंय ना, हा बघ तुझ्या खोटेपणाचा पुरावा. असं म्हणत कला आता त्या सगळ्यामध्ये गणपती बाप्पाच्या इथली चिठ्ठी अद्वैतच्या समोर धरते आणि एकदाचा त्याला जाब विचारते. अद्वैतला ती म्हणते, तू खोटं बोलतोस, सिरियसली तुला लाज नाही वाटली एवढं सगळं खोटं बोलायला, आणि तू मला सांगतोस की मी खोटं बोलते? मला खोटं बोलले होते ज्यावेळेला डिझाईन बद्दल त्यावेळेला शिक्षा मिळाली होती, मग आता या सगळ्यासाठी तुला काय शिक्षा द्यायची? असं म्हणत कला त्याला जाब विचार.